श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला ganeshjayanti साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. यंदा 13 फेब्रुवारीला maghiganeshjayanti साजरी होणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि जीवनात सुख समृद्धी देखील टिकून राहते असा विश्वास आहे. ज्यांना संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे शक्य होत नाही त्यांनी या चतुर्थीचे व्रत हे आवर्जून करावे. तुम्ही जर या चतुर्थीचे व्रत केले तर तुम्हाला पूर्ण संकष्ट चतुर्थीचे व्रताचे पुण्यफळ हे मिळणार आहे. त्यामुळे आपण उद्या व्रत करायला विसरायचं नाही. तसेच आपण या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. ज्यांना व्रत करणे शक्य नसेल त्यांनी देखील उपाय आणि बाप्पाची सेवा ही आवर्जून करायची आहे. त्यामुळे तुम्हाला देखील त्याचा लाभ होईल. या माघ महिन्याची शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:44 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 13 फेब्रुवारीला दुपारी 2:14 ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार यावेळी ganeshjayanti 13 फेब्रुवारीलाच येत आहे. तर या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदेल, तसेच जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होईल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे ज्यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. त्यांना नोकरी मिळत नसेल तर नोकरी देखील मिळेल, प्रमोशन देखील मिळेल. भरपूर जणांना व्यवसायामध्ये पाहिजे तशी सफलता ही मिळत नाही. तर व्यवसायामध्ये जर तुम्हाला प्रगती हवी असेल तर तुम्ही हिरव्या मुगाचे दाणे हे गणपती बाप्पाला जरूर अर्पण करायचे आहे. मग हिरवे मूग किती घ्यायचे, तर तुम्ही 108 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे, ते गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. किंवा असे तुम्ही हिरवे मूग शिवलिंगावरती देखील अर्पण करू शकता. मग एका वाटीमध्ये थोडेसे हिरवे मूग घ्यायचे आहे. गणपती बाप्पाची पहिल्यांदा आपण विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला या दिवशी आपण अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीर्षचे पठण हे आवर्जून करायचे आहे किंवा तुमचा अभिषेक झाल्यानंतर देखील तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे पठण करू शकता. गणपती अथर्वशीर्ष पठण केल्याने जीवनात सर्वांगीण प्रगती होते, तसेच सर्व प्रकारचे अडचणी अडथळे देखील दूर होतात.
नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते. आर्थिक समस्येमध्ये हळूहळू परंतु स्थिरपणे आर्थिक समृद्धी येते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील अडथळे दूर होतात. विचारांची नकारात्मकता दूर होते आणि विचार शुद्ध आणि पवित्र होतात. गणपतीची कृपा जाणवू लागते. सर्व मनोकामना देखील पूर्ण होऊ लागतात. गणपती बाप्पाला आपण दुसऱ्यांदा अभिषेक केल्यानंतर जे काही पाणी राहील ते मुलांना तुम्ही तीर्थ म्हणून द्यावे. त्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, तसेच त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळेलच. या दिवशी गणपती बाप्पाला आपण जास्वंदीचे फूल देखील आवर्जून अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पाला लाल रंगाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. जास्वंदीचे फूल मिळाले नाही तर तुम्ही गुलाबाचे फूल देखील बाप्पाला अर्पण करू शकता. तसेच 21 दुर्वाची जुडी देखील बाप्पाला आवर्जून अर्पण करायचे आहे. या दिवशी बाप्पासाठी आपण एक दीप देखील प्रज्वलित करायचा आहे. तर दीप प्रज्वलित करण्यासाठी आपण थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये तुम्ही ते तांदूळ ठेवू शकता किंवा आसनावरती नुसते तांदूळ ठेवले तरी पण चालेल. तांदूळ घेताना ते अख्खे असावे, अर्धा तांदूळ आपल्याला त्यामध्ये घ्यायचा नाही. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. असा दीप प्रज्वलित करून झाल्यानंतरच मग आपण उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे. तर आपण हिरवे मूग देखील बाप्पाला अर्पण करायचे आहे. तुम्ही एका वाटीमध्ये 108 मुगाचे दाणे हे ठेवू शकता. यामुळे मुलांची जर अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर प्रगती देखील होईल किंवा व्यावसायिक क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतील. ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पित करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील व तुम्हाला जर प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्हाला प्रमोशन देखील मिळेल. जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. याने नात्यामधील गोडवा टिकून राहील. भरपूर वेळा सासू सुनांमध्ये देखील भांडण होत असते, तसेच मुलगा आणि आईमध्ये देखील भांडण होत असते, तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी आपण विघ्नहर्ताला श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. मोदकाचा नैवेद्य दाखवताना आपण त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. मग तुम्ही मोदक बनवायचे आहे आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील व सुख समृद्धीमध्ये देखील वृद्धी होईल. प्रत्येकालाच वाटते की आपल्या जीवनामध्ये प्रगती व्हावी, आपल्याला यश हे मिळावे, आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडचणी आणि अडथळे हे येऊ नये, आपल्या सर्व इच्छित मनोकामना देखील पूर्ण व्हाव्या. असे जर तुम्हालाही वाटत असेल तर गणपतीला रोली आणि अक्षतांनी तिलक करावे. सोबतच गणेश मंत्र vakrtund महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुम्ही अगोदर रोली आणि अक्षदा नी तिलक करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही हा जप आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्या देखील कपाळाला तुम्ही तिलक हा आवर्जून करायचा आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो, कारण की हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी angarkiyog देखील आहे, त्यामुळे आपण या दिवशी जेवढी सेवा करू तेवढी सेवा आपल्याला फलदायी ठरणार आहे. अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास या तिथीला आपण नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळायचा आहे. मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावे. असे केल्याने सर्व समस्या या नाहीशा होतात. तसेच विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या 7 जोड्या तयार करून गणपती मंदिरात अर्पित कराव्या आणि कापुराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील आपल्याला विशेष यश मिळत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब.